ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुण्यात प्रामाणिकतेचा आदर्श, दहा लाखांची हरवलेली बॅग कचरा वेचक महिलेने केली परत. पैशापुढे अनेकदा इमानदारी कमी पडते. अशा काळात पुण्यात स्वच्छ संस्थेच्या एका कचरा वेचक महिलेने दाखवलेल्या अफाट प्रामाणिकपणाने पुणेकरांचे मन जिंकलं.
रस्त्यावर पडलेली तब्बल दहा लाख रुपये रोख असलेली बॅग मिळताच अंजू माने नावाच्या या महिलेने क्षणाचाही विलंब न करता ती बॅग मूळ मालकाला जशीच्या तशी परत केली.
मी अंजू बाळासाहेब माने, कचरा वेचक, घरोघरी कचरा न्या- करणारे गोळा दुकानातले. आणि ते का झाडू घेऊन खा आले ना सोसायटीत, तर माणसं काय करतात, कचरा असा गाडीवर फेकतात ना, खाली पडतो इकडे तिकडं. म्हणून मी असे बघितलं, सगळा कचरा त्या गाडीत टाकला आणि एक जी बॅग जी होती ना ती बी टाकली. तर गोळ्या औषध असे पडले. पडल्याच्या नंतर आमचे लाईनीची माणसं आहेत ना गोळ्या औषधवाले, ते त्यांना ती अं, त्यांना आब- आवाज दिला, म्हणलं काय यात गोळ्या औषध आहेत. मग त्यात ते पुस्तक होतं आणि ते करून नाही का सगळीकडे नोंदणी चालली होती, फोन करणं. मग ते मुलगा म्हणला, मावशी यात बॅग बी आहे. तर ती बॅग नाही का पूर्ण पैशाने भरले होते, त्यानेच खोलली त्या मुलाने. मग खोलल्याच्या नंतर ना मग ते माणूस हायपाय झाला. तर दोन तास ती बॅग पैसे म्हणलं मी कुणालाच नाही दिले, जवळ ठेवले. म्हणजे जेव्हा माणूस येईल ना त्याला देणार.
अ, कुठल्या सोसायटीतली घटना काय सांगा?
म्हणजे आता असंच नाही, सदाशिव पेठ.
सदाशिव पेठेतली घटना.
हम्म.
अ, तुमचे आज सकाळपासून जवळपास सत्कार होत आहेत. आमदार हेमंत रासने असतील किंवा इतर पक्षातले इतर इतर पदाधिकारी असतील, सर्वांनी सत्कार केले, कसं वाटतं?
हम्म. हे छान वाटतं एकदम. हम्म.
प्रेरणा मिळते का असे काम करत राहायला?
हो हो हो, कष्टाचीच प्रेरणा आहे.